नमस्कार मंडळी, Wellness Wednesday च्या Season 2च्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वसाधारणपणे आता गेले 1.5 वर्ष तुम्ही आमच्याकडनं हे वारंवार ऐकलंच असणार आहे की जर डायबिटीसची सुनामी रोखायची असेल तर त्याच्या उपाययोजना हे डायबिटीस झाल्यावर करणं ह्या सर्वसामान्य मार्गाने न जाता डायबिटीस ज्या ज्या टप्प्यात जिथे जिथे आपल्या शरीरात शिरकाव करतोय त्या सगळ्या टप्प्यांवर त्याच्या उपाययोजना तो होण्याआधीच करणं हे खूप गरजेचं आहे. पण मंडळी, विषय असा आहे की पूर्वी जो टाईप 2 डायबिटीस 50शीत व्हायचा तो आता 20शीतच व्हायला लागलाय. म्हणजेच त्याची बीज किंवा त्याची पाळंमुळं ही त्याच्या कितीतरी दिवस आधी ही शरीरात शिरत असणार आहेत. एक रिसर्च असं सांगतो की डायबेटीस आपल्या शरीरात कधीपासून शिरकाव करतो तर गर्भ अवस्थेत बीज जाण्याच्या आधीच किंवा जाण्याच्या आधीच म्हणजे आई आणि वडिलांच्या बीजापासूनच त्या डायबेटीस हा आपल्या शरीरात शिरकाव करत असतो. मंडळी, आणि ह्याच्याचसाठी आपण लाईफ सायकल अँड डायबेटीस ह्याच्या वेगवेगळ्या ह्या सिरीजमध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर होणाऱ्या डायबिटीसचा विचार करताना आपण किशोर वयापासून सुरुवात केली होती. मागच्या एपिसोडमध्ये आपण PCOS विषयी बोललो होतो आणि आता आपण चाहूल पितृत्वाची याविषयी बोलणार आहोत. त्यासाठी मी वैद्य ज्योती शिरोडकरांना आमंत्रित करते. Hello doctor.
Hello Shalmali, नमस्कार सगळ्यांना.
Yes सो डॉक्टर, आपण आज जो विषय घेतला आहे ते चाहूल मातृत्वाची असं आपण अनेकदा सिरियल्समधनं, जाहिरातींमधनं, वेगवेगळ्या ठिकाणाहून खूप वेळेला ऐकत असतो.
हो,
पण चाहूल पितृत्वाची हे जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा आपण आपल्याला नक्की काय अपेक्षित आहे?
सांगते मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत. जसं शाल्मली आत्ता म्हणाली की मागच्या वेळी आपण PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम जो मुलींमध्ये दिसतो, म्हणजे किशोरावस्थेतल्या आणि तरुण मुलींमध्ये साधारण 20-30तल्या, तर त्याचा संबंध इन्फर्टिलिटी आणि डायबिटीसशी कसा असतो हे आपण पाहिलं. म्हणजे कुमार वयापासूनच आपला आहार विहार आणि जीवनशैली ही योग्य असावी लागते, कारण तो काळ जो आहे तो बीज वाढीचा काळ आहे, बीजावर संस्कार होण्याचा काळ आहे. स्त्री बीज असो, पुरुष बीज असो, त्याची वाढ ही साधारण किशोर अवस्थेपासून होत असते. आता पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये ज्याप्रमाणे त्याच्यावर तुमच्या फर्टिलिटीवर इफेक्ट होतो किंवा डायबिटीसमध्ये परिणाम होऊ शकतं, त्याप्रमाणे तरुण मुलं किंवा पुरुष यांच्या आहार विहारामुळे त्यांच्या बीजावर काही परिणाम होतो का? कारण आपण पाहिलं की पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या मागे जी काही कारणं आहेत त्यामध्ये मुख्य कारणं हे high calorie, high fat, high sugar diet, exercise न करणं, बदलती जीवनशैली, स्ट्रेस अशी अनेक कारणं आहेत. हे झालं स्त्रियांच्या बाबतीतलं. मग पुरुषांच्या बाबतीत काय घडतं? साधारण आपल्याला बाळ हवंय म्हटलं की मग स्त्रियांचा आहार विहार सुधरवणं किंवा त्याच्यात बदल करणं हे अपेक्षित असतं. किंवा त्यांनी काय खावं, काय करावं, असं राहावं, तसं राहावं, अगदी गर्भसंस्काराचे वर्ग सुद्धा आपल्याकडे सुरू होतात. विशिष्ट व्यायाम, विशिष्ट आहार, अगदी विशिष्ट उपासना सुद्धा त्या गर्भिणी स्त्रीकडून केल्या जातात किंवा तिला सजेस्ट केल्या जातात. मग पुरुषांसाठी असं काही आहे का? कारण जेव्हा पिता हा रोल ती व्यक्ती भविष्यात निभावणार आहे तेव्हा त्याची तयारी जे गर्भधारणा होण्यापूर्वीचा काळ की ज्यांना मूल जन्माला घालायचंय त्यांच्यासाठी तो खूप महत्वाचा आहे. आणि प्रत्येक तरुण तरुणीसाठी, अगदी तरुणांसाठी सुद्धा हा काळ महत्वाचा आहे. पुरुषांची आहार विहार आणि जीवनशैली ही तितकीच महत्वाची आहे. त्यामुळे मातृत्वाची चाहूल एकीकडे लागण्याआधी पितृत्वाची चाहूल देखील लागली पाहिजे आणि त्याचं कारण हे आपण आता या एपिसोडमध्ये बघणार आहोत.
येस, गर्भधारणा झाल्यावर बाळ तर आईच्या पोटात वाढत असतं ना, पण मग वडिलांचा गर्भवाढीशी संबंध कसा काय?
बरोबर सांगते. जगभरातला रिसर्च जे सांगतो ते मी आज तुमच्या पुढे मांडणार आहे. आई वडिलांचा, आईचा आणि वडिलांचा दोघांचाही आहार विहार जीवनशैली याचा परिणाम पुरुषांमध्ये स्पर्म्सवर म्हणजे पुरुष बीजावर होतो आणि स्त्रियांमध्ये ओव्हम म्हणजे स्त्री बीजावर होतो. या बीजांवर झालेला परिणाम पुढे गर्भाच्या वाढीवर, गर्भाशयात जे बाळ वाढतं त्याच्यावर, त्याच्यानंतर जे बाळ जन्माला येणार आहे त्याच्या वाढीवर आणि आरोग्यावर होत असतो. आणि त्याच्याही पुढे बाळ जेव्हा प्रौढावस्थेत जातं, एक पूर्ण पुरुष किंवा पूर्ण स्त्री, ॲडल्ट स्त्री आपण ज्याला म्हणतो, असं या अवस्थेला जेव्हा पोचतं तेव्हा सुद्धा ते परिणाम दिसत असतात. मंडळी, याच्यावर जगभरात रिसर्च झालाय आणि तुम्हाला मी काही उदाहरणं सांगणार आहे.
त्याला म्हणजे हा जो परिणाम आहे याला पुरुषही अपवाद नाही. उदाहरण द्यायचं झालं तर न्यूट्रियंट्स या जर्नलमध्ये पाउलिन डिमोस्की हा जो National Institute of Medical Research फ्रान्समधला जो शास्त्रज्ञ आहे त्याचा एक पेपर प्रसिद्ध झालाय, Consequences of Paternal Nutrition on Offspring Health and Disease, म्हणजे वडिलांच्या पोषणाचा मुलांच्या आरोग्यावर होणारा परिणाम. ह्यात तो काय म्हणतो माहितीये की पित्याचं त्याच्या बालवयापासून झालेलं पोषण आणि शिवाय त्याच्या आजूबाजूच्या वातावरणातलं प्रदूषण, विशेषतः गर्भधारणेपूर्वीचा जो काही काळ आहे त्या काळातलं पोषण आणि प्रदूषणाला तो सामोरं जे जातो त्यामध्ये केमिकल्सशी संबंध असतो, हवेतलं प्रदूषण असतं, धूम्रपान असतं, वेगवेगळी व्यसनं असतात, टोबॅको म्हणजे तंबाखू, अल्कोहोल, या सगळ्याचा परिणाम त्याच्या पुरुष बीजावर होत असतो आणि पुढच्या पिढीच्या आरोग्यावर सुद्धा दिसून येतं. आपल्याला माहिती आहे की गुणसूत्र म्हणजे जीन्सद्वारे बीजातनं जे जीन्स येतात त्याच्यावर एखादा म्हणजे डायबिटीस सारखा व्याधी जो आहे तो एका पिढीतनं दुसऱ्या पिढीमध्ये म्हणजे पुढच्या पिढीमध्ये जातो. पण या जीन्सना स्विच ऑन आणि स्विच ऑफ करण्याची जी मेकॅनिझम असते, म्हणजे हे जीन्स स्वतःचे गुणधर्म दाखवतील की दाखवणार नाही, हे कशावर अवलंबून असतो तर या बाह्य घटकांवर, म्हणजे पुरुषाचा आहार, पुरुषाचा विहार, पुरुषाची जीवनशैली, त्याची व्यसनं, त्याच्या आजूबाजूच्या हवेतलं प्रदूषण, त्याचं केमिकल एक्सपोजर, तंबाखू, स्मोकिंग, या सगळ्याचा परिणाम त्या जीन्सनी व्यक्त व्हावं की होऊ नये. आणि डायबिटीसची जीन जरी पुढच्या पिढीत संक्रमित झाली तरी त्या पिढीमध्ये डायबिटीस व्यक्त होईल की नाही किंवा डायबिटीस सारखे इतर आजार व्यक्त होतील की नाही हे त्याच्यावर अवलंबून असतं. आणि त्यासाठी याला आपण एपिजेनेटिक्स म्हणतो आणि त्यासाठी पुरुषाचा आहारविहार महत्वाचा. अभ्यासांती असं लक्षात आलेलं आहे की पुरुष बीज म्हणजे ज्याला आपण स्पर्म म्हणतो त्याचा दर्जा, त्याची क्वालिटी ही या सगळ्या प्रदूषणामुळे, या सगळ्या बदलत्या जीवनशैलीमुळे, ह्या सगळ्या इतर फॅक्टर्समुळे खालावलेला आहे असं एक निरीक्षण आढळून आलेलं आहे. ड्युपॉन्ट नावाचा एक शास्त्रज्ञ आहे, त्या शास्त्रज्ञानुसार आईच्या आहार विहार आणि जीवनशैलीचा परिणाम बीजापर्यंत जो होतो तो तिसऱ्या पिढीत होतो असं सांगितलंय. पण पुरुषाच्या बीजामध्ये जे काही बदल घडतात या कारणामुळे त्याचा परिणाम हा दुसऱ्या पिढीतल्या मेल्सवर म्हणजे पुरुष गर्भावर दिसून येतो असं ॲनिमल स्टडीजमध्ये सिद्ध केलेलं आहे.
म्हणजे अजून लवकर दिसून येतो.
अजून लवकर दिसून येतो. म्हणजे स्त्रीचा आहार विहार हा तिसऱ्या पिढीवर परिणाम करत असेल तर पुरुषाचा आहार विहार हा दुसऱ्या पिढीवरच परिणाम करतो. वडिलांमध्ये जर स्थौल्य असेल तर मुलांमध्ये देखील स्थौल्य येतं आणि अक्षरशः वडिलांचा BMI, वडिलांचं वजन, BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स म्हणजे उंची आणि वजन यांचं गुणोत्तर, तर त्याच तो BMI किंवा त्यांच्या शरीरातली चरबी ह्याचं रिलेशन, याचं असोसिएशन हे गर्भातल्या इन्शुलिन रेझिस्टन्स, मेटाबॉलिझम ह्या सगळ्याशी, बाळ गर्भ आणि त्याच्यानंतर निर्माण होणारा बाळ यांच्याशी त्याचा संबंध दिसून येतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गर्भधारणेपूर्वी आई वडिलांमध्ये जर गोड जास्त खाण्यात आलं तर मुलांमध्ये प्रौढ वयात ब्लड प्रेशर, लिव्हरचा आजार किंवा इतर काही मेटाबॉलिक डिसिजेस दिसून येतात. हे जे मी तुम्हाला उदाहरणं सांगतेय ही वेगवेगळे रिसर्च पेपर्स पाहून त्यांचा एक गोषवारा तुम्हाला सांगतेय. अजून एक असा रिसर्च असा सांगतो की जर वडिलांमध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स किंवा एखाद्या अन्न घटकाची कमतरता असेल तर बीजाच्या जडणघडणीवर परिणाम होतो आणि त्यामार्फत बाळांच्या हाडांच्या वाढीवरही त्याचा परिणाम होतो. ज्या आई वडिलांना, अजून एक दुसरं उदाहरण सांगते, आपण प्रत्येक वेळी डायबिटीस, मेटाबॉलिझम, स्थौल्य याच्याविषयी बोलतो, पण अजून एक वेगळं उदाहरण सांगते तुम्हाला. डच फेमाइन म्हणून तुम्ही ऐकलं असेल, म्हणजे एक प्रकारचा दुष्काळ जो पडला होता डच कंट्रीजमध्ये, त्या दुष्काळाच्या वेळी लोकांना खूप उपासमारीला सामोरं जावं लागलं. अशा वेळी त्यांना जी मुलं झाली त्यांचा पण अभ्यास केला गेला आणि असं दिसून आलं की ज्या आई वडिलांना गर्भधारणेपूर्वीच्या काळात दुष्काळाचा सामना करावा लागला त्या मुलांमध्ये type 2 diabetes, heart problems, depression, schizophrenia इत्यादी आजार हे प्रौढ वयात आढळून आले. गर्भधारणा होण्यापूर्वी जर वडिलांचा आजार हा high calorie, high fat, high sugar असा असेल तर बाळामध्ये स्थौल्य निर्माण होतं आणि डायबिटीसची शक्यता वाढते. पण त्याचा परिणाम जीन्स मार्फत पुढच्या पिढीपर्यंत पोचतो हेही तितकंच खरं आहे. अति जास्त गोड खाण्याचा परिणाम केवळ स्पर्म काउंट किंवा स्पर्म मोटिलिटी या अशा बाह्य घटकांवर न होता पुरुष बीजातल्या म्हणजे स्पर्मच्या आतल्याही घटकांवर, बीजावयवावर होत असतं असं आपल्याला संशोधन सांगतं.
वडिलांचं कुपोषण किंवा वडिलांचं अतिपोषण हे जर गर्भधारणा होण्यापूर्वी प्रामुख्याने असेल तर त्या दोन्हीचा परिणाम कुपोषणाचा किंवा अतिपोषणाचा त्याच्या बीजावर होतो, पर्यायाने गर्भावर होतो. त्यानंतर गर्भधारणा झाल्यावर गर्भिणी स्त्रीच्या प्रेग्नन्सीच्या सगळ्या प्रवासावर होतो आणि त्यानंतर जे जन्माला येईल त्या बाळावर पण होतो. याचे परिणाम बालवयातही दिसतात, प्रौढवयातही दिसतात आणि पुढे देखील दिसतात. आणि म्हणूनच जेवढं मॅटर्नल न्यूट्रिशन म्हणजे आईचं पोषण ह्याला जेवढं महत्व आहे तेवढंच पॅटर्नल न्यूट्रिशनलाही फिटल डेव्हलपमेंट म्हणजे गर्भाची वाढ या संदर्भात महत्व आहे. आणि म्हणूनच गेल्या 10 वर्षांमध्ये मॅटर्नल बरोबर पॅटर्नल न्यूट्रिशन आणि paternal origins of health and adult disease he theory पुढे आलेली आहे. सगळ्यात महत्वाचं आपल्याला थोडक्यात काय बघायचंय तर गर्भधारणेपूर्वी आईमध्ये किंवा वडिलांमध्ये जर स्थौल्य असेल तर तो मुलांमध्ये स्थौल्य किंवा डायबिटीस किंवा इतर आजार येण्याला कारणीभूत आहे, हे थोडक्यात हे आपल्याला दिसतं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
येस, मला एवढं लक्षात आलेलं आहे की जेव्हा आजकाल म्हणलं जातं की we R pregnant, तेव्हा ते फक्त सामाजिक दृष्टीने आणि रेस्पॉन्सिबिलिटीजच्या दृष्टीने न घेता न्यूट्रिशन हे इक्वल कसं मिळेल याही दृष्टीने बघितलं पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
एनिवेज, तुम्ही जसं आता म्हणलात की वडिलांचा आहार आणि पोषण अगदी व्यसनांचाही परिणाम पुढच्या पिढीवर जर होत असेल तर मग त्यांच्या धोधो जिम करण्याचा आणि मसल बिल्डिंगचा आणि ह्या सगळ्याचा व्यायामाचाही परिणाम बाळावर होतो का?
नक्कीच होतो. धोधो जिम करणे हे वाईटच, पण अजिबात एक्सरसाइज न करणे हे देखील त्याहूनही वाईट आहे. म्हणजे कुठलंही अतिकरण आहे ना, एक्स्ट्रीम्स, त्या सगळ्याचा विपरीत परिणाम आपल्या बीजावर होत असतो. जोजी कुसुयामा नावाची एक सायंटिस्ट आहे जी जॉसलिन डायबिटीस सेंटर म्हणजे हार्वर्ड मेडिकल स्कूलचं जे जॉसलिन डायबिटीस सेंटर आहे बोस्टनचं, त्या तिथला जो एक सायंटिस्टचा चमू आहे त्याचं प्रतिनिधित्व करणारी जोजी कुसुयामा हिचा एक पेपर आहे बरं का, Effects of maternal and paternal exercise on offspring metabolism. म्हणजे गर्भधारणेपूर्वी आई आणि वडिलांनी केलेल्या नियमित व्यायामाचा अर्भकाच्या चयापचय प्रक्रियेवर होणारा परिणाम.
तर ह्यात ती काय म्हणते की गर्भधारणेपूर्वी म्हणजे वडिलांनी आणि आईनी ऑफकोर्स तरुण वयात गर्भधारणेपूर्वी केलेला जो काही जिम, योगा यासारखा किंवा रनिंग यासारखा वेगवेगळ्या प्रकारचा एक्सरसाइज असतो, हे सगळे व्यायाम प्रकार जे आहेत त्याचा सकारात्मक परिणाम बाळाच्या आरोग्यावर होतो. त्यामध्ये देखील त्यांचं जे मेटाबॉलिझम आहे ते चांगलं होणं हे त्यावर अवलंबून असतो आणि हीच गोष्ट आईच्या बाबतीत देखील सत्य आहे. मित्र हो, आई वडिलांची ही पुण्याई पुढच्या पिढीपर्यंत पोहोचते ती बीजामार्फत, आणि ही पुण्याई म्हणजे आई वडिलांनी केलेला योग्य आहार विहार, आई वडिलांनी केलेला व्यायाम हा बीजामार्फत पुढच्या पिढीला फायदा देत असतो. एकंदर जगातली डायबिटीसची सुनामी पाहता किंवा स्थौल्याचा उच्चांक बघता तरुण तरुणींनी नियमित व्यायाम करणं हे पुढच्या पिढ्यांमधला डायबिटीस रोखण्यासाठी अत्यावश्यक आहे. पुढच्या पिढीला आपण संपत्ती, ज्ञान, कला, अनुभव, परंपरा, संस्कृती याचा जो वारसा देणार आहोत, पण त्याच्याबरोबर सजग होऊन आरोग्याचा पण वारसा देण्याची आज गरज आहे. पूर्वी मुलं कित्येक किलोमीटर सहज चालत जायची, धावायची, पळायची, इकडून तिकडे उड्या मारायची, पडायची, पण ह्या सगळ्यांमधनं त्यांचा शरीरातलं आरोग्य हे घडत होतं. आता मुलं 2-3 किलोमीटर अंतर चालत जातील ही शक्यताच कमी झालेली आहे, कारण स्कूल बसेस असतात, रिक्षा असतात किंवा आई वडील सोडायला असतात. High calorie high fat diet हा तर जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे, कारण पिझ्झा, बर्गर, पास्ता किंवा बेकरी प्रॉडक्ट्स हे मुलांना जास्त आवडतात. शिवाय त्यांच्या शरीराची हालचाल देखील पर्यायाने कमी झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याही एक्सरसाइजना महत्व देणं हे अतिशय गरजेचं आहे. मुलांमध्ये चपळता निर्माण करणं हे जर आपण करू शकू तर ही त्यांच्या पुढच्या आयुष्यातल्या आरोग्याची बेगमी असेल असं म्हणायला हरकत नाही.
डॉक्टर, तुम्ही आता हा एपिसोड सुरू झाल्यापासून जगभरातल्या अनेक सायंटिस्टच्या रिसर्च पेपर्स विषयी, रिसर्च पेपर्सची उदाहरणं वगैरे दिली, पण ह्या सगळ्याच्या बाबतीत आपला व्हेरी ओन आयुर्वेद काय म्हणतो?
बरोबर. हा, अगदी तू योग्य समयावर येऊन पोहोचलीस. आयुर्वेदाने स्त्री बीजाचा आणि पुरुष बीजाचा अत्यंत सखोल अभ्यास केलेला आहे आणि मार्गदर्शन दिलेलं आहे. आयुर्वेदात मुळात काय सांगितलंय, शुक्र आणि शोणित यांच्या संयोगातनं गर्भाची उत्पत्ती होते. शुक्र म्हणजे स्पर्म्स किंवा पुरुष बीज, शोणित म्हणजे स्त्री बीज किंवा ओव्हम.
आता गर्भोत्पत्तिकर भाव जे सांगितले आहेत त्यामध्ये काही मातृज भाव आहेत, काही पितृज भाव आहेत, काही रसज म्हणजे मॅटर्नल न्यूट्रिशन किंवा आईचा आहाररस यातनं तयार झालेले काही भाव आहेत. आणि हे कोणकोणते आहेत हे आयुर्वेद अत्यंत व्यवस्थितपणे त्याचं विवरण करतो. यामध्ये तुमच्या शरीरातल्या अस्थि हा जो भाग आहे तो मुख्यत्वे करून पितृज भाव सांगितलेला आहे. केस, नख, दात हे किंवा स्नायू, सिरा, सिरा म्हणजे आपल्या ब्लड वेझल्स, आर्टरीज, वेन्स किंवा कॅपिलरीज, हे सगळे जे भाव आहेत हे पितृज भाव सांगितलेले आहेत. हे पितृज भाव गर्भापर्यंत कसे पोहोचतात? तर पुरुष बीजाच्या मार्फत पोहोचतात. याशिवाय गर्भाधानापूर्वी पती पत्नींनी काय फॉलो केलं पाहिजे, काय लाईफस्टाईल पाहिजे याविषयी आयुर्वेद उत्तम मार्गदर्शन करतो. आणि गर्भधारणेपूर्वी काही आठवडे किंवा काही महिनेही केली पाहिजे. यामध्ये प्रथम स्नेहन, स्वेदन आणि पंचकर्मानी शरीरशुद्धी सांगितलेली आहे. यामध्ये वमन येतं, विरेचन येतं, बस्ती येतं. यानंतर सात्विक आहारालाही तितकंच महत्व आहे. आपली दैनंदिन कर्म ही पण सात्विक पद्धतीने होणं, घड्याळाबरोबर होणं, बॉडी क्लॉक आपण मेंटेन करणं हे तितकंच गरजेचं आहे. या कृतीबरोबर मनात देखील सात्विक भाव जागृत झाले पाहिजेत आणि त्यासाठी प्रसन्न मनस्कत्व म्हणजे मनाची प्रसन्नता ही देखील तितकीच महत्वाची सांगितली आहे. सुश्रुत शारीरस्थान अध्याय 2 मध्ये मी तुम्हाला एक सिंपल श्लोक सांगते. आहार आचार चेष्टाभिः यादृशी समन्वितौ स्त्री पुंसौ समुपेयाता तयो पुत्रोपि तादृशः असं म्हटलंय. आहार आचार चेष्टाभिः म्हणजे आहार म्हणजे डाएट, आचार म्हणजे बिहेवियर, चेष्टा म्हणजे मुवमेंट किंवा मोबिलिटी किंवा फिजिकल ऍक्टिव्हिटी. स्त्री किंवा पुरुष जे एकत्र येणार आहेत, जे गर्भधारणासाठी इच्छुक आहेत, त्यांच्यामध्ये जो आहार आहे, आचार म्हणजे बिहेवियर आहे, फिजिकल ऍक्टिव्हिटी आहे, त्यानुसार त्यांची संतती सुद्धा त्या पद्धतीने जन्माला येईल असं सुश्रुताचार्य आपल्याला सांगतात. म्हणजे बघा, आईच्या आणि वडिलांच्या दोघांच्याही आहार विहार आणि जीवनशैलीला किती महत्व दिलं होतं. चरक शारीरस्थान अध्याय 9 मध्ये एक सिंपल श्लोक तुम्हाला सांगते. बीजात्म गर्भाशयकाल दोषैः मातुस्तथा आहार विहार दोषैः कुर्वन्ति दोषाः विविधानि दुष्टाः संस्थान वर्णेन्द्रिय वैकृतानि. अर्थ सांगणार मी, यातलं मुख्य सांगते जस्ट. या श्लोकात चरकाचार्य म्हणतात की बीजामध्ये जेव्हा काही दोष निर्माण होतात त्याप्रमाणेच गर्भधारणा झाल्यानंतर आईच्या आहार विहारामध्ये जर काही दोष असतील तर ते दोष गर्भामध्ये देखील दिसून येतात.
याचा अर्थ गर्भधारणा होण्यापूर्वी मॅटर्नल न्यूट्रिशन आणि पॅटर्नल न्यूट्रिशन, आई आणि वडिलांचा आहार विहार पोषण हे दोन्हीही महत्वाचं. गर्भधारणा झाल्यावर आईचा आहार विहार हा सगळ्यात जास्त महत्वाचा. यासाठी बीजशुद्धी देखील महत्वाची आणि ती बीजशुद्धी आहार विचार, आहार विहार, आचार आणि जीवनशैलीमधून साध्य करायची. म्हणजे काय करायचं तर पॅरेंटल डाएट म्हणजे आई वडिलांचं डाएट, आई वडिलांचं एक्सरसाइज, हा सगळी ही माध्यमं ही त्या बीजशुद्धीची आहेत. रिसर्च असं सांगतो की गर्भधारणेपूर्वीच्या काळात वडिलांच्या मध्ये असलेली काही पोषक घटकांची कमतरता ही आईच्या प्रेग्नन्सी अवस्थेवर पण परिणाम करते, त्यात गुंतागुंत होऊ शकते, गर्भाच्या वाढीवर पण परिणाम करते आणि असं बाळ जन्माला आल्यावर त्याच्या आरोग्यावरही परिणाम होतो. मंडळी, चाहूल पितृत्वाची हा एपिसोड आम्ही का केला हे आता तुमच्या लक्षात आलं असेल, कारण जसं शाल्मली मगाशी म्हणली की सध्याची एक टर्म आहे we R pregnant, कारण गर्भाच्या आरोग्यावर आईचा आणि वडिलांचा दोघांचाही परिणाम होत असतो आणि त्यासाठी त्यांची आहार विहार जीवनशैली ही चांगली असणं, त्यांचं आरोग्य चांगलं असणं हे खूप महत्वाचं आहे. गर्भधारणा होण्यापूर्वी या सगळ्या गोष्टींचा विचार आपण केला पाहिजे. आपण आपल्या संपत्तीचं प्लॅनिंग करतो, आपण आपल्या आयुष्याचं प्लॅनिंग करतो, आपल्या करिअरचं प्लॅनिंग करतो, त्याप्रमाणेच गर्भधारणा हे प्लॅनिंग करण्याचा विषय आहे आणि त्याची तयारी आपली झाली आहे का हा पण विचार खूप महत्वाचा आहे. डायबिटीसची सुनामी आपल्याला रोखायची असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आई वडिलांमधलं स्थौल्य, आई वडिलांमधला डिस्टर्ब झालेलं मेटाबॉलिझम किंवा ओव्हरवेट किंवा त्यांच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील जसे ब्लड प्रेशर आहे किंवा शरीरावर फॅट्स जास्त असतील तर ते पहिल्यांदा करेक्ट करणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे स्वतःसाठी आणि येणाऱ्या पिढीला डायबिटीस पासून रोखण्यासाठी. पुढच्या पिढ्यांमध्ये डायबिटीस टाळायचं असेल तर तरुणांना कुमार वयापासून पावलं उचलावी लागणार आहेत.
कोणाला प्रश्न असतील तर त्यांनी ते जरूर विचारावेत, आपण त्याची उत्तरं डॉक्टरांना विचारूयात. आता आपल्या लक्षात येईल की डायबिटीसला लाईफस्टाईल डिसऑर्डर असं का म्हणलं आहे आणि वेळोवेळी प्रत्येक एपिसोडमधनं हे अजून अजून स्पष्ट होत आहे. कारण डायबिटीस होणं हे फक्त आपल्या नाही तर आपल्या आई वडिलांच्या किंवा 3 पिढ्या आधीपासनं आपले जे कोण पूर्वज आहेत त्या सगळ्यांच्या लाईफस्टाईलचा परिणाम हा आपल्यावर होत असतो आणि त्यामुळेच कदाचित डायबिटीसला लाईफस्टाईल डिसऑर्डर हे म्हणणं अजून चपखल बसतं. आत्ता आपण इथे थांबूयात. सगळ्यांना शुभरात्री. Stay happy, stay healthy.